त्यांनी इतकी भीती निर्माण केली आहे. बऱ्याच वेळा त्यांनी पोलिसांची धमकी यांना दिलेली आहे.
मुलांना असं मारतंय की बेफाम मारतंय.
वाईन आणि वाईनमध्ये ब्रेड बुडवून त्यांना खाऊ घालतो. हे नशिली पदार्थ आहे.
हे करायचं, ते करायचं.
आणि देवदेवता शैतान आहे असं म्हणायचं.
आणि जे गोरगरीब लोक आहेत त्यांना 10,000 रुपयाचे आमिष दाखवून
लेकरांना शिवीगाळ देणार.
हे हिंदूमध्ये धर्मांतर करून त्यांना एक सर्टिफिकेट द्यायचं.
तो लहान मुलांना सुद्धा तो दगडफेक करतो.
20-25 बायकांना घेऊन बसला होता. आम्ही कोणाच्या धर्माविरोध नाही, पण आमच्या कोण धर्माविरोध गेलं आम्ही त्या लोकांच्या विरोधात आहे.
कदम ऐकण्याच्या लायकीचा नाही आहे.
मोठ्या प्रमाणात धर्मांतरण करण्याचा धंदा गेल्या काही वर्षापासून सुरू आहे.
आणि आपले हिंदू देवदेवता शैतान आहेत.
फास्टर लोक बाहेरच्या राज्यातून आणि इथल्या सोलापूरच्या काही फास्टर लोकांनी त्या तिथल्या स्थानिक लोकांना धर्मांतरण करण्यासाठी येशूंच्या रक्त म्हणून रेड वाईन
दारू पिऊन लोकांच्या दारासमोर लघवी करतो.
मुंबईमधनं हे सर्टिफिकेट आले.
आमच्याच हिंदू बांधवांवर क्रॉस कंप्लेंट करण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला. त्यांना योग्य ती कारवाई करण्यासाठी आम्ही भाग पाडली. एकादशीच्या दिवशी त्रास द्यायचा, चतुर्थीच्या दिवशी त्याला मटण आणायला लावायचं, मटण आपण बलिदान द्यायची वेळ आलं तर बलिदान देऊ आणि जर विरोध करायची वेळ आलंच जसा तसं उत्तर देण्याची देखील आपण तयारी ठेवली पाहिजे.
सेटलमेंट भागातील भूषणनगर येथे हिंदू धर्मियांना ख्रिश्चन पाद्री फास्टरकडून पैशाचे आमिष दाखवून धर्मांतरण करताना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. रविवार दिनांक 20 जुलै रोजी सेटलमेंट भागातील हिंदू धर्मियांना ख्रिश्चन मिशनरीकडून वारंवार त्रास देणे, शिवीगाळ करणे, तुमचा देव चांगला नसून तो शैतान आहे, तुमचा देव तुमचं कल्याण करणार नाही, तुमच्या मुलांचं लग्न जमत नसेल तर तुम्ही आमच्या धर्मात या, लगेच मुलांचं लग्न जमेल, तुम्ही तुमचा देव पाण्यात टाका, आमच्या देवाचा स्वीकार करा, एका फॉर्मवर सही करा, तुम्हाला 10,000 रुपये भेटतील असे सांगण्यात आले. यावेळी येथील जागृत हिंदूंनी त्यांना रंगेहात पकडून त्यांच्याजवळील रेड वाईन, ब्रेडचे तुकडे, बाप्तिस्मा प्रमाणपत्र व काही धर्मांतरणाचे पत्रकेसहित पोलिसांच्या ताब्यात त्यांना देण्यात आले. यावेळी अपर्णाताई माने, अंबादास गोरंटला, सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, सतीश आनंदकर, अमोल गायकवाड व हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या महिन्यात सांगली जिल्ह्यातील आपली भगिनी ऋतुजाताईंना देखील याच प्रकारे काही फास्टर व त्यांच्या घरातल्या मिस्टरांनी एकतर त्याला फसवून त्याचं लग्न करण्यात आलं. लग्न केल्यानंतर तिनं जे हिंदू धर्माची पाईक म्हणून तिनं जे काम करत होती त्याला एकादशीच्या दिवशी त्रास द्यायचा, चतुर्थीच्या दिवशी त्याला मटण आणायला लावायचं, मटण करायला लावायचे. ह्या लोकांनी त्याच्या पोटातलं जे मूळ आहे त्या मुलावर देखील गर्भसंस्कार करण्याची त्यांनी विरोध केलेत आणि जे काही चोळी कार्यक्रम असतो ते देखील करण्यास त्या लोकांनी विरोध केलेत, कारण ते त्या ख्रिश्चन धर्माप्रमाणे ते चालले पाहिजे आणि त्याला जोर जबरदस्तीने त्यांना चर्चमध्ये घेऊन जात होते आणि त्या फास्टरसमोर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस वगैरे पाजण्याचा त्यांनी प्रयत्न केलेत. त्या ऋतुजाताईंमुळं आज संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलंय, तरी देखील या पास्टर लोकांना आज देखील ह्या प्रकारचं कुठलंही गांभीर्य नाही, कारण ह्यांचा हेतू एकच आहे, धर्मांतरण करणे. तर या सर्व फास्टरांना एकच सांगू इच्छितो, ज्या प्रकारचं तुम्ही कृत्य करत आहात त्याला संपूर्णपणे हिंदू समाज उत्तर दिल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि त्या ऋतुजाताईंचं जे बलिदान गेलेलं आहे ते बलिदान आम्ही कधीच कदापि विसरणार नाही. ज्याप्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी 40 दिवस यमयातना सहन करून देखील कुठल्याही प्रकारच्या आमिषला किंवा कुठल्याही प्रकारचा दबावाला न बळी पडता हिंदू धर्मासाठी त्यांनी स्वतःचा प्राण त्यागले, त्यांचाच आदर्श घेऊन आज ऋतुजाताईंनी देखील आपलं प्राणाची आहुती दिली, पण धर्मांतरण कधी झालं नाही. त्यासाठी माझं हिंदू बांधवांना सांगण्याची एकच कळकळीची विनंती आहे, ज्या ज्या वेळेस आपल्या धर्मावर संकट येईल त्या त्या वेळेस आपण आपल्या धर्माविषयी जे अभिमान आहे ते दाखवलं पाहिजे. या प्रकारे आपण बलिदान द्यायची वेळ आलं तर बलिदान देऊ आणि जर विरोध करायची वेळ आलंच जसं तसं उत्तर देण्याची देखील आपण तयारी ठेवली पाहिजे, एवढं मी सांगतो. आणि ज्या प्रकारे ह्या सर्व धर्मांतरणाचं प्रकरण आहे ते बंद झाल्याशिवाय किंवा बंद केल्याशिवाय आम्ही हिंदू म्हणून आम्ही स्वस्थ बसू शकत नाही. जय श्रीराम.
वाडी या भागामध्ये एक आपल्या हिंदूंना धर्मांतरित करणारा, आपल्यातनं धर्मांतर झालेला एक पादरी इथं सापडला आहे. तो फुल नशेत आहे आणि तिथल्या बायकांना तो वाईनमधनं ब्रेड देऊन आणि काहीतरी गुंगीचं औषध देऊन तिला येशू किती चांगला आहे आणि आपले हिंदू देवदेवता शैतान आहेत ही त्याची भाषा होती. आणि तिथं त्यांनी त्याची दादागिरी चालती आणि पहिला बी त्या नावाने कंप्लेंट आहेत, पण त्याच्यावर ठोस हे झालं नाही, आत्तापर्यंत कारवाई झाली नाही. आता आपल्या शिवराजदादा हे ताई सर्वांनी हिंदुत्ववाद्यांनी मिळून तिथं छापा टाकला. टाकल्यानंतर ना अनेक सर्टिफिकेट मिळाले. हे रिकामी सर्टिफिकेट आहेत की धर्मांतर झालं की हे सर्टिफिकेट, ही सहीचे सर्टिफिकेट आहेत.
मावशीशी या सगळे, रेणुका सगळ्यांना घेऊन ये.
हा, मला एक सांगा, हे बघा, हे खाली इथं सही आहे, अजून वरती नाव नाही, काय नाही, कोरे सर्टिफिकेट आहेत. म्हणजे ह्याने काय विचार काय केला, तर हे कोण आहे सर्टिफिकेट करणारा? नाव जयराजू डेव्हिड, काय जयराजू डेव्हिड म्हणून आहे, त्यांनी कोरे सर्टिफिकेट दिले. तर हे आलेत कुठनं काय, तर यांचं चर्च कुठलं आहे मूळ? मुंबई काय, हा गोमा गल्ली, नारायण हर चालवा, भयंडी, काशीनाथ हॉस्टेल, बंडर बंदार रोड, विरासवा, अंधेरी, मुंबईमधनं हे सर्टिफिकेट आले. आणि आत हे बंद झालं पाहिजे, ट्रस्टवर बंदी आणली पाहिजे, कोरं सर्टिफिकेट आहे.
ताबडतोब हा सर्टिफिकेट कुठलाही असेल हे बंद झालं पाहिजे. हे ट्रस्ट जे काय आहे हा हा.
आणि आत त्यांनी वाईन तयार केलेलं आहे. ते वाईन ब्रेडमधनं वाईन तर ते देतो आणि स्वतः सुद्धा फुल नशेत आहे. पण याचा विषय काय आहे, हा बघा हे वाईन, हे असं वाईन म्हणणं आपल्या बायकांना देतो, बायकांना फसवतो आणि परत पैशाचे आमिष दाखवतो. तर हे आता सध्या हा महिला बी आलेल्या आहेत.
आणि आजूबाजूच्या ज्या महिला आहेत त्या पण आल्या तिथं सोबत. ज्या काही आजूबाजूच्या महिला आहेत त्यांच्या.
हा.
जय श्रीराम, जय शिवराय. आज लिंबेवाडी भूषणनगर या भागात सुशिक्षित असा कॉलनी असून तिथे गोरगरीब काही दलित कुटुंब सर्व 18 पगडी जाताचे लोक तिथं समूहाने राहतात. आज आम्हाला लक्षात आलं तेव्हा आम्ही सुधीर भाऊ यांना संपर्क साधला. सुधीर भाऊ पण लगेच आले इथं. आम्हाला असं तिथं निदर्शनात आलं, छोटंसं त्यांनी रूम घेतलं आहे, त्या रूममध्ये काही 20-25 बायकांना घेऊन बसला होता. ॲक्शन आम्ही जेव्हा गेलो आतमध्ये तिथं आम्हाला अक्षरशः वाईन मिळालं. वाईन आणि वाईनमध्ये ब्रेड बुडवून त्यांना खाऊ घालतो. हे नशिली पदार्थ आहे, म्हणजे एक दारूपेक्षा हे एक नशिली पदार्थ आहे. आम्ही सांगू इच्छितो, आम्ही कोणाच्या धर्माविरुद्ध नाही, पण आमच्या कोण धर्माविरुद्ध गेलं आम्ही त्या लोकांच्या विरोधात आहे. आणि अशा जिहादी फादरींना योग्य ते कारवाई व्हायला पाहिजे. हे हिंदूमध्ये धर्मांतर करून त्यांना एक सर्टिफिकेट द्यायचं आणि देवदेवता शैतान आहे असं म्हणायचं. अत्यक्ष लाजीरवाजी बाब वाक्य त्यांनी आमच्या हिंदू महिलाशी, हिंदू युवकांशी केला. दलिताला काही पैसे द्यायचं, हिंदूंना काही पैसे देऊन धर्मांतर करायला भाग पाडायचं. तो फादर नसून एक नशिली व्यक्ती आहे. आम्ही असं गप बसणार नसून आता सलगरवस्ती पोलीस स्टेशनमध्ये आले, आम्ही त्याच्या विरोध निवेदन दिलंय कारवाई व्हावं म्हणून. जर आम्हाला जर योग्य समाधानकारक कारवाई नाही झाला, आम्ही कमिशनर साहेबांना जाऊन भेटणार आहे.
नमस्कार, जय श्रीराम. आज भूषणनगर येथे गल्ली नंबर 1 भूषणनगर येथे आज एका फास्टरनी खूप दिवसापासून या महिलांना, आजूबाजूच्या ज्या महिला आहेत त्यांना खूप त्रास देण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने धर्मांतरण करण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना दवाखान्याचे डॉक्टर्स लोक बोलून तुमचा आरोग्यासाठी तुमच्यासाठी बोलवलं आहे, तुमचा आजार बरं करण्यासाठी मी या डॉक्टरांना इथं बोलवलेलं आहे, या गोष्टीने तो बोलवत होता फास्टर तिथं चर्चमध्ये. आणि चर्च त्यांनी घरामध्येच चालू केलेला आहे आणि आतमध्ये बोलून शिवेगाळे करायचा देवांना, हिंदू देवांना शिवेगाळे करत होता तो. तुमचा देव राक्षस आहे, तुमचा देव काहीही करू शकत नाही, अशा पद्धतीने त्यांना धर्मजागरणासाठी तो बळजबरी करत होता.
आणि ह्या सगळ्या महिला ज्यावेळेस मला खूप वेळा सांगितले की त्या माणसाने आम्हाला खूप म्हणजे या धर्मांतर करण्यासाठी खूप त्रास देतो, आमच्या मुलांना सुद्धा खेळायला देत नाही, खूप असा सगळ्यांना खूप तोडून शिव्या देऊन बोलतो. आणि अशा पद्धतीने बोलल्यानंतर आम्ही सगळ्या महिलांनी एकत्र येऊन आज पोलीस स्टेशन सलगरवस्ती पोलीस चौकी येथे आम्ही सर्व महिला एकत्र येऊन पोलीस स्टेशनमध्ये आज अर्ज केला आणि पोलिसांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. याच्याबद्दल त्या सर्वांचा आम्ही आभार मानतो. आणि मला हिंदू महिलांना सांगायचं आहे की तुम्ही हिंदू महिला अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही गोष्टींना बळी पडू नका. हा जो फास्टर आहे तो तुम्ही आमच्या धर्मजागरणमध्ये या, 10,000 रुपयाचं आमिष दाखवत होता महिलांना की तुम्ही आमच्या धर्मात आला तर तुम्हाला पैसे दिले जातील, अशा तशा अशा कुठल्याही गोष्टींना हिंदू महिलांनी बळी पडू नका, हे माझं सांगणं आहे. धन्यवाद.
धर्मजागरण नाही, धर्मा.